आकाश बोडके हे संगमनेरचे राहणार आहेत आणि यांनी सकाळी स्पर्धेत भाग घेतला होता. मग आता ही पण स्पर्धा आहे, तर या पण स्पर्धेत त्यांनी भाग घेतलाय. तर आपण त्यांचं जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया पहिल्यांदा. It's very good. आणि त्यांचं या एक पात्री नाटकाला आपण सुरुवात करूया.
दमलेल्या बापाची कहाणी, दमलेल्या बापाची कहाणी. अरे मला बी एक चिमणी होती आणि एक चिमणा होता. अरे माझी चिमणी लहानाची तुमच्यासारखीच मोठी होत गेली. मोठी होता होता बारावीला गेली. अरे बारावीला गेली, कॉलेजमध्ये गेली, पण तिच्याच मैत्रिणींक अरे असा भला मोठा मोबाईल बघितला. बघितल्यानंतर घरी आली, माझ्या बायकोला म्हणाली, आई मला तो साधा मोबाईल नाही वापरायचा ग, माझ्या मैत्रिणींक लय भारी भारी मोबाईल आहे ग, मला पण मोबाईल पाहिजे, नाही तर मी माझ्या जीवाचं बरं वाईट काहीतरी करीन ग. अरे संध्याकाळी मी कामावरनं घरी आलो, पाच सहा वाजता आलो असेल, भूक लागली होती, बायकोनं जेवायला वाढलं, ताटातला पहिला घास घेतला, तोंडात घातला आणि बायको मला म्हणाली, अहो पोरगी बोलत होती, पोरीकडं लय भारी मोबाईल आहे, मोबाईल घ्यावा लागतोय, नाही तर जीवाचं काही बरं वाईट करीन. अरे जेवत्या ताटावर उठलो, बायको मागून ओढली, अहो खाऊन घ्या की. पण नाही अगं, माझ्या लेकराला मोबाईल घ्यायचा आहे, माझं लेकरू काहीतरी करील, माझ्या लेकीला मोठं करायचं. अरे मित्राकडे गेलो, मित्राकडे गेल्यानंतर ज्यावेळेस त्या मित्राकडे विनंती करून पंधरा हजार उसने मागितले आणि माझ्याकडे दहा हजार रुपये होते, तेच पैसे मागितल्यानंतर भिकारीगत मागितले रे त्याच्याकडं. दुकानात गेलो, पंचवीस हजाराचा नवा कोरा मोबाईल घेतला, त्या मोबाईलला कव्हर घेतला आणि माझ्या पोरीकडे आणून दिला. पोरगी आली, पोरीच्या हातात दिला, पोरगी शाळेत गेली. अरे रात्र रात्रभर मोबाईल पोरगी वापरायची, अडाणी ना शेवटी काय करणार, करत असेल अभ्यास, बघत असेल युट्यूबला व्हिडिओ, शेवटी फॅड आल्या ना मोबाईलवरती अभ्यास करायचा. अरे रात्र झाली की मोबाईल चालूच असायचा, अंगावरती शाल असायची, पण मोबाईल त्या शालेमध्ये उजेड तसाच दिसायचा. अरे एक दिवस शाळेमधला कॉल आला, शाळेमधनं कॉल आल्यानंतर एवढंच सांगितलं, तुमची पोरगी शाळेमध्ये आलेली नाही. अरे काळजात धस्स झाला, जी मुलगी सकाळपासून कॉलेजला गेली होती आणि तीच मुलगी कॉलेजमध्ये आली नाही. सांगा ना बापाच्या जीवाचं काय झालं असेल, तुम्हीच सांगा ना. अरे कॉलेजमध्ये पळत गेलो, सगळीकडे शोधलं, माझी पोरगी कुठेही नाही सापडली. पोलीस स्टेशनला गेलो, हो दादा माझी पोरगी हरवली, कंप्लेंट करा. अरे गेली असेल तुझी पोरगी पळून कुणाबरोबर. नाही हो दादा, असं नका म्हणू, खरंच नका म्हणू, नाही जाणार. तसंच राहिलो, रात्रभर रडत राहिलो, बायकोही रडत राहिली, अन्नाचा कण सुद्धा पोटात गेला नाही. दुसऱ्या दिवशी मुलीचा कॉल आला, बाबा मी एका मुलाबरोबर पळून आले, तुम्ही तुम्ही काळजी करू नका. अरे काळजात तसं झालं, याच याच्यासाठीच माझ्या मुलीला मी मोठं केलं होतं का? याचसाठी शिकवलं होतं का? नाही ना. अरे तरी सुद्धा पोरीनं जे करायचं तेच केलं. पण मला एक सांगा, तुम्हीच म्हणतात ना बाप आपल्या पोरांसाठी काय करतो, एवढं करून सुद्धा मला काय भेटलं? अरे माझा मुलगा इंजिनियर झाला. इंजिनियर झाल्यानंतर ज्या वेळेस त्याचं लग्न केलं ना, लग्न केल्यानंतर सुनबाई घरात आली. अरे वाटलं आता तरी आराम भेटल, पण नाही. अरे त्याच सुनेनं मला घरगाडी बनवलं आणि माझ्या बायकोला कामवाली बनवलं. सांगा ना मला. अरे पोरगा दारू पिऊन यायचा, रात्री बारा एक दोन वाजता यायचा ना, आम्हाला मारझोड करायचा. बायको सांगायची यांनी काम केलं नाही. ज्या पोराला जन्म दिला होता, अरे तोच पोरगा जर आम्हाला लाताखाली तुडवत असेल तर आमचं त्यांना जन्म देऊन तरी काय चुकलं? सांगा ना काय चुकलं? तोच एक वर्ष पूर्ण होतं, एक वर्षानंतर माझी पोरगी दारामध्ये येते. हे लाल लाल तोंड झालेलं, अरे हाताच्या बोट तिच्या गालावरती उठलेले. तिला विचारलं काय झालं, ती एवढंच बोलली, बाबा लय त्रास देतो तो मला, खरंच ना खूप त्रास देतो. शेवटी मुलीला घरात घेतलं. शेवटी जीव ना माझा, पोरगी जन्मदाती होती, तिला घरात घेतलं. अरे एवढं होऊन सुद्धा काहीच नाही. मुलींनो घरी जा, आयांनो घरी जा. मुलींनो ज्यावेळेस घरी जाशाल ना त्याच वेळेस तुमच्या आईला विचारा, आई ज्यावेळेस मी लहान होते ना त्यावेळेस तू खरंच ग खूप माहेरा जायची, मामाकडे जायची, मला आता का मामाकडे घेऊन जात नाही? एकदा तरी आपल्या आईला विचारा. ती आई बोलेल, अगं तू लहान होती ना, घराच्या बाहेर मी एसटी मधून उतरायचे ना, दाराच्या बाहेर माझ्या बापाच्या चपला दिसायच्या, पण त्या चपला आता माझ्या बापाच्या बाहेर दिसती नाही. माझी आई दाराच्या बाहेर यायची आणि चकुलीच्या पी म्हणजे माझ्या पिशव्या घ्यायची. अरे बापाला चप्पल नेऊशी वाटते पण बापच नाही रे घरात. आईला लुगडं नेऊशी वाटतंय पण लुगडं कुणासाठी नेऊ? अरे भाऊ बरं पाहत नाही, वहिनी बरं पाहत नाही, सांग ना मीच तरी करू काय? एवढं होऊन सुद्धा मुलं जर मुला मुलं जर बापाला नाहीला साथ देत नसतील, नेमकं आईची आणि बापाची चूक तरी काय तुम्हीच सांगा ना. अरे बाप एकदाच होतो, कारण बाप असं काही झालं ना, बाप जिवंतपणे घरात मरत असतो. ज्यावेळेस बाप चितेवरती जळत असतो ना, त्यावेळेस बाप तो चितेवरती जळत नसतो, फक्त त्याचा मृतदेह जळत असतो आणि तोच बाप या हृदयात असतो. हा बाप कधी विसरू नका, एवढीच विनंती आहे. शेवटी जाताना एवढंच म्हणावंसं लाग वाटतं, महापूर तारून तर काळीज थरारून जातात बापाचे शब्द. महापूर तारून तर काळीज थरारून जातात बापाचे शब्द. कधी होतो विवंचनेचा पाऊस तर कधी होतो अर्ध्यावरची हौस. अरे बापाच्या शब्दांचं एक आभाळ असत. अरे बापाच्या शब्दांचं एक आभाळ असतं. कधी जहाल तर कधी मवाळ असतं. कधी जहाल तर कधी मवाळ असतं. मनपूर्वक धन्यवाद.